अस्वच्छ वातावरणामुळे नागोठणे शहरात डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. सांडपाणी वाहून नेणाऱ्या यंत्रणा सक्षम नसल्याने आणि अनेक ठिकाणी आजही उघड्या गटारांची समस्या कायम असल्याने मोठ्या प्रमाणात डासांची संख्या वाढली आहे. धुरीकरण आणि औषध फवारणी वरचेवर होत नसल्याने हा त्रास वाढला असल्याचे नागरिक सांगत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. विविध ठिकाणी साठणारे सांडपाणी, गटारे तसेच काही ठिकाणी उघड्यावर टाकण्यात येणाऱ्या कचऱ्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. ग्रामपंचायतीची घंटागाडी प्रत्येकाच्या दारी फिरत असताना देखील काही नागरिक उघड्यावर कचरा टाकत असल्याने अशा लोकांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. याकडे दुर्लक्ष न करता त्याच्यावर उपाययोजना करून नागरिकांना रोगराईपासून मुक्त करावे अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी नागोठणा प्रतिनिधी Janoday चा नितीन गायकवाड बोलत आहे. आज आपल्याकडे नागोठण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छरांचा प्रादुर्भाव होत आहे. तर त्या संदर्भात काही नागरिकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर आपल्यासमोर हे नागरिक उपस्थित आहेत, मी त्यांची प्रतिक्रिया घेत आहे. आपण नागोठण्याचे नागरिक आहात, तर आपल्या या मच्छरांचा प्रादुर्भाव होत आहे, तर आपल्या याच्यावर काय मत आहे?
माझं नाव उदय रघुनाथ लाट, मी राहतो मराठातील. प्रदूषण मच्छरचा एवढा प्रदूषण की एखादा संध्याकाळी 5:30 वाजले की बसायची सोय राहिलेली नाही आणि इथली पंचायत पण लक्ष देत नाही. हे आता कुठेतरी काय होणार आहे की नाही होणार आहे ते आमच्या मनात शंका पण आहे. आता हे कुठे का आता बघू, नाही तर आम्हाला पण तहसीलदारला किंवा पंचायत समिती कुठे इथं कंप्लीट करायला पाहिजे, विचारणा करायला पाहिजे अशी आमची.
आताच नागोठण्याच्या नागरिकांनी, मराठाळीमधल्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी मोहल्ल्यामध्ये आमचे आशिफ इलामी जे आहे तिथं उपस्थित, मोहल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मच्छरांचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे त्यांचीही प्रतिक्रिया घेणं गरजेचं आहे. म्हणून मी आसिफ इलामी यांना विचारतो की तुमचा या मच्छराच्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नागोठण्यामध्ये तर एवढी मच्छर झालेली आहे का माणूस रात्री लाईट गेली शांतीने झोपू शकत पण नाही.
आवाज.
फक्त लाईट जायचीच कुठे असतं का मच्छर एवढी चावते ना, त्याच्यामुळं सगळे त्रास, आजार, पोरं सारखे सारखे दोन दोन चार चार दिवसांनी आजारी पडतायत. कोण काय लक्ष द्यायला मागत नाही. पहिले पंचायतचे माणसं यायचे हे मारायला, मशीन घेऊन स्प्रे मारायला यायचे, आता ते सुद्धा येत नाही टोकवायला. म्हणजे नागोठण्यातल्या जनतेवरती पंचायतचा काय हेच नाही राहिला, अजिबात लक्षच नाही राहिला.
तसेच आता आपल्याकडे वरिष्ठ नागरिक जे आहेत, वंशपायन आपल्या इथे समोर आहेत, जयंत वस.
जयेंद्र वैशंपायन. माझं नाव जयेंद्र सदाशिव वैशंपायन. मी खाली बंगल्याच्या आधी राहतो, बाजारपेठेच्या बाजूला. मच्छर रात्रीचे म्हणजे जरा जर लाईट गेली तर माणसांना उठूनच उभा राहायला लागतो. काय त्या घरामध्ये झोपणारच नाही माणूस, एवढा मच्छर झालेला आहे. आमच्या इकडे काय घाणीचं हे जास्त आहे, त्याच्यामुळं मच्छर भयंकर इथं आहे.
आणि ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत ह्याच्याकडे लक्ष देत नाही आणि ग्रामपंचायत काढायला येत नाही. आता ह्या इथं बघा, ही घाण किती बाजूला आहे, ही बघा. आता घाण लोक रोज आणून टाकतायत, आम्ही रोज साफ करतो.
रोज काढतो आम्ही ही घाण. 8-10 दिवसांनी आम्ही.
ते घाणीचा वास एवढा काय माणूस बसू शकत नाही 5 मिनिटं झाड सावली.
मग काय शिले अन्न बिन्न आणून टाकतात इथे.
आताच आपल्याला समोर नागरिकांनी कचरा सुद्धा दाखवलेला आहे.
हा,
त्यामुळे नागोठण्यामध्ये लोकांच्या आरोग्यास मोठ्या मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे.
शिले अन्न बिन्न आणून टाकतात इथे.
तर आमची अशी विनंती आहे, जनोदयाकडनं अशी विनंती आहे की ग्रामपंचायतीने याच्याकडे मोठ्या प्रमाणात लक्ष देणं गरजेचं आहे आणि लोकांच्या आरोग्यात धोका निर्माण होणार नाही यासाठी काहीतरी कटिबद्ध नियोजन करून या नागोठण्याच्या लोकांना आश्वासन द्यायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि आम्ही आता या रिक्षा इथं असतो की आम्हाला संध्याकाळच्या वेळेस इथं बसायला जमतच नाही.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.